मी आज नेहमीपेक्षा जरा उशिराच निघाले बाहेर फिरायला. तसं माझी जे वर्कआउट होतं ते बरंचसं राहिलेलं होतं, त्यामुळे. सूर्याचं आगमन झालेलं आहे मस्तपैकी. लय लवकर शाळा. अरे बापरे, बेस्ट ऑफ लक. फिरून आल्यानंतर बघितलं, बापरे इतके पानं. ज्यावेळेस निघाली होती त्यावेळेस अंधारामध्ये पानं दिसलेच नाही, म्हणजे दिसले नाही तेव्हा तो उजेडलेलाच होता, पण मी बघितला नव्हता. आणि एवढे पानं पूर्ण झाडायची आहे. त्यानंतर घरातली आज मला स्वच्छता करायची आहे. आज किचन ओट्या खालचं सगळं आवरायचं आहे आणि तिकडच्या ग्लास एक रकाना दोन रकाने राहिलेली आहे, ते आवरून टाकते. आणि तोपर्यंत बघा किती सूर्य वर आलेला आहे, बराच सूर्य आलेला आहे वर. मग आता काय, आता हे झाडायचं. आणि एवढीच पानं झाडून झाडून किती झालेली बघा हे बरं. एवढी पानं <laughs> झाडून झाडून गोळा करून एका जागी गोळा करायची, 2 दिवसांनी ती काढायची आणि त्या खड्ड्यामध्ये नेऊन टाकायची. बघा बरं त्या खड्ड्यामध्ये किती झालेली आहे पानं.
इथून तिथून झाडायची म्हटल्यानंतर काही जोकचं काम नाही आहे, बराच वेळ जाणार आहे, तासभर तरी जाणार आहे. मग आता करमणूक काय, कानात हेडफोन घालायचा, गाणी ऐकत ऐकत सगळं झाडून पटकन होऊन जातं.
चलो अपनी ड्युटी सुरू हो गई. पहिल्यांदा झाडून घ्यायचं आणि मग नंतर घरं आवरायची, त्यानंतर मग बाकीचे सर्व कामं सुरू होतात. आणि खरंच ना, हे एवढं मोठं आवर झाडायचं म्हटल्यानंतर काहीतरी करमणूक म्हणून मग मी कानामध्ये गाणे ऐकत बसायचं आणि आपलं आपलं सगळं झाडायचं, म्हणजे त्या नादाने सगळं झाडून होतं. नाहीतर काय, हा एक खूप कंटाळवाणं वाटतं इथून तिथून सगळा एरिया असं झाडून घ्यायला. आणि बघा किती मस्तपैकी सर्व झाडल्यानंतर छान पानं सगळे हे केल्यानंतर असं स्वच्छ आणि छान वाटतं, निर्मळ वाटतं. आता हे जे पानं आहे बाकीचे हे सर्व आता गोळा करून नंतर मी त्या खड्ड्यात नेऊन टाकणार आहे. तिकडं खड्डा भरतच आलेला आहे आणि इकडचं सुद्धा सगळीकडं म्हणजे इकडच्या बाजूचा सुद्धा एरिया झाडून घ्यावा लागतो, म्हणजे हे अंगण विंगण सर्व. आणि राहिलं आहे आता समोरच्या नळ्यापासलं. नळापासीमध्ये ना तिथं सागाची पानं खूप पडले जातात आणि मी तिकडंसुद्धा त्या साईडला गोळा करून ठेवते, म्हणजे कसं मग एकदम नंतर नेता येतं. आता सागाच्या पानांना सुरुवात होईन पडायची. आता पारिजातकाची सुरू झाली, आंब्याची तर पडून झालेली आहे, फक्त काही थोडेफार राहिलेली आहे. आणि आता दिवसेंदिवस कसं आता उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरता होईन तर मग पुन्हा पानं गळायला सुरुवात होतील, काही सांगता येत नाही त्याचं.
आणि आता ह्या साईडचं म्हणजे एवढा आवार सगळं झाडायला मला जवळजवळ 1-1.5 तास तरी जातोच, सगळं म्हणजे A to Z झाडून घ्यायचं म्हटल्यानंतर. आणि अक्का ती तिकडचं झाडत असते आणि मग झाडून गोळा केला का मग ती उचलून नेत असते.
आता हे माझं सर्व आवरलेलं आहे. एक दिवस गेला माझा चष्मा आणायला, दुसऱ्या दिवस मी मस्त आराम केला आणि त्यानंतर म्हटलं आता हे रकाने आवरून घ्या, हा ओटा पण घासून घ्या. तर आता हे सर्व रिकामं केलेले टारलीतलं सर्व काढून मी इकडं ठेवून दिलेलं आहे, कांदे वगैरे. आणि आता हे घेते आवरायला. आता हे सगळे भांडे पार म्हणजे ग्लासपासून आवरणार आहे, तरी घासते मी, तरी पण आता घासून घेणार आहे. ते सर्व छान दिसन इथं. हे चमचे मी एवढे घेतले होते, एवढे विकत घेतले होते खास, पण याचा वापरसुद्धा करत नाही बघा. ते डब्याला हलवताच येत नाही का बरं कुणास ठाऊक, म्हणजे असे पडून राहतं, याचा वापर केला पाहिजे. हे रात्रीचे भांडे एक एक रकाना घेते करून. मी झाडलेलं आहे, अक्का सगळा कचरा उचलू राहिलेली आहे, तिने तिकडचं झाडलं. <laughs> तेवढ्या भागाचा सगळा कचरा उचलून ती आता एका बाजूला टाकत आहे. मी म्हटलं मी दुपारी टाकन, पाहू आता माझं आहे तसंच बाकीचं.
डब्याचं काम काय आहे ते तेवढ्यात होऊन जातं, कारण किती 8-10 डबे असतात बस, आणि त्याच्यातलं बाहेरचं जे काही सामान आहे म्हणजे धान्य आहे ते बाजूला आपण वाळत घातलं आणि इकडं 10-12 डबे झाले, एक तासात होऊन जातं. पण ही जी भांडे आहेत ना अगदी चिल्लर पल्लर आहे, चमचा काटे, अरे बापरे इतकी छोटी छोटी भांडे, एका जीवाला किती भांडे लागत आहे बरं. पण बघा ना एवढे भांडे ना, एवढे भांडे, आणि घासत पण असते आणि ते घरामध्ये ते भांडे सजवत पण असते. ते मला ग्लासाची एवढी खरंच आवश्यकता नाही आहे. मी अक्काला म्हटलं घेऊन जा, पण अक्का म्हणते राहू दे तुलाच. इतके म्हणजे ग्लास वगैरे सर्व भरपूर झालेले, तांबे पण भरपूर आहे.
हे झाले सगळे एका रकान्याचे भांडे. आता ओठ्याखालचे सर्व भांडे घेऊन येते आणि
ती सुद्धा सर्व घासून घेते. आणि इकडं कावळ्यांना मी काय केलं होतं, जी शेव होती ती दिवाळीची मी ती त्या ओट्याखालीच होती, मग मी ती काय केली ती सगळी टाकून दिली. म्हटलं कावळे खातील, कारण कावळ्यांना आवडतेच मला माहिती आहे, नेहमी मी टाकत असते. कधी कावळा आला आणि माझा स्वयंपाक झालेला नसला का मी त्यांना शेव टाकतच असते. आणि आता ते खाऊ राहिले, त्यांना तहान लागली वाटतं म्हणून ते इकडं पळत होते, पण झालं गेले. मग ते घाबरतात पण किती ना लगेच. आणि चला आता हे दुसऱ्या राखण्याचे सर्व भांडे घासून घेते. आणि आत्ता बापरे, आता जवळजवळ तर मला हे 1-1.5 तासच लागलेला आहे.
एवढे सारे खेळकांड घासायलाच किती टाईम लागला. डबे तरी पटकन झाले होते त्या दिवशी. चमचे, वाट्या, काय काय किती बारीक बारीक सारीक सारीक एक एक करता करता वाजले आहे 9:30. आणि तिकडं पाणी पण आलेलं आहे. आणि अजून माझं आंघोळ पांघोळ सगळं राहिलेलं आहे. अजून घरातले रक्काने आवरायचे, म्हणजे आज माझा सगळा दिवस हे साफसूफ करण्यातच जाणार आहे. अजून स्वयंपाक पण करायचा आहे. चला आता यांना वाळत घातलं आहे आणि मी माझं आता स्वतःच आवरून घेत आहे. इकडं पण भरलेलं आहे. अजून अजून तसं आहे 2-4 खेळकांड, पण आता ते नंतर घासते मी. पहिलं तर पाणी भरून घेते आता. पहा तशी लाईट दिवसभर आहे, पण लाईट म्हणजे आज दिवसाची मोटर आहे, पण लाईटीचं काय खरं नसतं. एकदा गेली का पुन्हा मग डायरेक्ट 4, 2 कधी पण येते. त्याच्यापेक्षा पहिलं पाणी भरून घ्या.
लाईटीच्या धाकामुळं मी पहिलं पाणी भरून घेतलं, पण मी म्हटलं की आता हे धूळधाळ आहेच ना, तर हे आंघोळीच्या अगोदरच सगळं साफसूफ करून घ्यावं, म्हणजे माती जी वगैरे आहेत ना ती सर्व पुसून घ्यावं. म्हणजे मग एकदा स्वच्छ झाल्यावर करूनही वाटत हे असं सगळं पुन्हा ते याच्यामध्ये. आणि मग आता हे वरचे हे ओट्याखालचं तर पुसणार तर आहे, इकडच्यासुद्धा इकडचं जो रकाना आहे ते पुसायचं आहे आणि खिडकीसुद्धा पुसायची आहे. आता त्यानंतर मी पुसून घेत असे तेव्हा प्रत्येक वेळी मी हा खडू मारत असते, कारण आता उन्हाळ्यामध्ये ना खूप मुंग्या येतील. कारण कसं आहे, गरमीमुळं ते बाहेर पडतात आणि नेमकी त्या ओट्यावर, किचन ओट्यावर खूप होतात म्हणून आहे ना, आणि ते खाली पण होतात, म्हणून त्याच्यासाठी खडू मारून घेत आहे. तसंच इकडं पण त्याच पद्धतीने करणार आहे. आणि आता हे सर्व जे खिडक्या आहे हे सर्व पुसून वगैरे घेणार आहे.
आता जवळजवळ 10:15 वाजूनसुद्धा गेले, म्हणजे 10:30 वाजले आणि आत्ताशी माझं सर्व आवरलेलं आहे. पण आता हे भांडे मला आणावं लागेल पहिल्यांदा आणि मग लावावं लागेल, कारण एक एक वस्तू मला बाहेरून आणावं लागली. डबे काय 1 तासातच होतात, पण मला चक्क 2 तास लागले त्याच्यामध्येच. आणि ते चमचे चिमचे बारीक बारीक सगळे लाटणं बिटणं सर्व गोष्टी सगळ्या धुवून काढलेल्या आहे, म्हणजे सगळ्या घासून काढलेल्या आहे. मग एक एक वस्तू आता केव्हा आणत बसावं, तर म्हटलं आता भाजीपोळी रद्द करावा. आता आपण टाकूया मस्तपैकी मसाले भात वाटाणा घालू. आता वाटाणे बाजारात खूप येऊ राहिलेली आहे, तर म्हटलं चला पहिले आपण वाटाण्याचाच मसाले भात करूया. आणि त्याच्यासाठी मी ठेवलेली पण होती वाटाणे, पण आज काही माझा विचार नव्हता की हा वाटाणे मसाले भात करावा. म्हटलं लवकर आवरलं तर लवकर करून टाकू काहीतरी एखादी भाजी, मस्तपैकी वांग्याची भाजी करायची होती. आणि मागची भेंडी पण माझी खराब झाली, ती फेकून दिली मी. तर आता मसाले भात बनवायचा आहे, म्हणजे आपला
बनवायचं आहे. तर काही दोन डाळी घेतलेल्या आहे, एक मुगाची डाळ, एक तूर डाळ आणि इकडे घेतलेले आहे तांदूळ. आता ह्यामध्ये मी तुम्हाला फक्त साहित्य दाखवणार आहे आणि ही कशी करायची हे तुम्हाला लक्षात येईनच. यामध्ये मी घेतलं आहे खोबरं, जिरे, लसूण यांचं वाटण केलेलं आहे मी. आणि त्याचबरोबर ते ज्या ह्या कोथिंबीरीच्या ज्या काड्या होत्या त्यासुद्धा यामध्ये वाटलेल्या आहे. म्हणजे यामध्ये काही झालं आहे, कोथिंबीरीच्या काड्या, लसूण, खोबरं आणि जिरे यांचं वाटण केलेलं आहे. त्याचबरोबर इकडं मी काय केलेले आहे, बटाटे चिरलेले आहे, कोथिंबीर, हे टोमॅटो तर भरपूर आहे, टोमॅटो आहे, टोमॅटो आणखीन होता पण म्हटलं जाऊ दे एवढ्याचंच करावं, खूप आंबट नको, आता उन्हाळा लागला आहे. आणि इकडं घेतलं आहे शेंगदाणे, हे भरपूर असे वाटाणे घेतलेले आहे आणि बटाटे. आणि मसाल्यामध्ये मी काय वापरणार आहे हे तुम्हाला दाखवते. हे सगळं मला असंच काढावं लागू राहिलेलं आहे. आता ही आल्यानंतर हे राहिले बाई घासायचे माझे, असू दे. आता हे आहे लाल तिखट, हा आहे काळा मसाला, हे आहे हळद आणि मीठ. एवढ्या साहित्यामध्ये मी आता बनवणार आहे मसाले भाताची खिचडी. तर चला आता एवढं साहित्य कळायला म्हटल्यानंतर खिचडी कशी करायची हे सगळ्यांना तर माहितीच आहे. तर आता मी पटकन करून घेते आणि ते भांडे सगळे आणून आता लावून देणार आहे. हे एवढं झाल्यानंतर म्हणजे कसं जरा भांडे तरी मला मिळतील, नाही तर काय ते भांडे सगळे एक एक आणावं लागू राहिलेलं आहे आणि याच्यातच वेळ जातो आहे. अर्थात सगळं करण्यासाठी तेल लागणार आहे आणि ते पाणी लागणार आहे, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. चला मग आता मी घेते माझी माझी पटकन करून खिचडी. आणि मला काही लाईटर पण सापडणार, काय करावं गड्या. हे पहिले भांडे लावून देते, म्हणजे मग कसं डोक्याची खिटखिट कमी होऊन जाईल माझी. चला आता आपली खिचडी टाकून झालेली आहे. आता याच्यावर झाकण ठेवते आणि मस्तपैकी शिजून देते, होऊन देते खिचडी. आणि ते जे माझे वाट पाहू राहिलेले आहे भांडे, ते भांडे आणायचे मला अजून, माझे कपडे पण धुवायचे, ते पण धुते. या भिंतीपासून तर मी सर्व जेवढे भिंतीवरचं जेवढं काही लटकत होतं ते सर्व काढलेलं आहे. ताटाळामधले ताटं, ते सगळे चमचा वगैरे. आता आहे ना हे पुसायचं राहिलं आहे, तर हे ताटाळ्याचं हे काही निघत नाही, हे घासता बी येत घासायला गेलं तरी पण कसं हे निघतच नाही. हे तरी असं पक्कं बसलेलं आहे, त्याच्यामुळे ना नाही काढू वाटत. आणि एकदा काढलात ना मग ते बसायचं नाही, त्याच्यामुळे ना मग हे असं जागच्या जागी असं पुसून घेते मी हे कधी पण, किंवा फरची ज्या वेळेस घासते ना त्यावेळेस मग हे मी घासून काढत असते. आता रंग द्यायचा होता ना तेव्हा सुद्धा आहे ना हे ताटाळा असं ठेवूनच दिलेला आहे रंग. हे पहा अजून रंग सुद्धा निघालेला नाही तो, तर घासून बराच काढलेला आहे तो रंग मी.
तर ताटासहित दिलेला होता तो रंग, म्हणजे ताटा बाजूला करू करू. चला, आता हे सर्व रकाने म्हणजे पूर्ण आवरलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित लावून दिलेलं आहे, पुसून वगैरे सर्व सर्व धूळ जेवढी होती तेवढी झटकलेली आहे. आता किती दिवस हे व्यवस्थित राहील त्याचं त्यालाच माहिती. <laughs> तर चला, आता इकडं माझी खिचडी पण झालेली आहे आणि ही बघा खिचडी अजून थोडी हे होते. तर आता हे मी खिचडी ना काकांना देऊन येते. वटाणा घालून केलेली खिचडी आणि याच्यामध्ये मस्त साजूक तूप, पापड असं खाऊन किंवा अंड खाऊन मस्तपैकी ही खिचडी लागते. तर मी उडदाचे पापडच भाजणार आहे याबरोबर आणि ही काकांना आणि त्यांना नेऊन देते. दुपारचे 2 वाजलेले आहे. काका आता मकाच्या शेतातून आलेले आहे, कारण ज्यांना मका दिलेली आहेत ना तर ते सर्व मोजून घ्यायचं, तर ते घेतलेलं आहे आणि आता पाणी देत आहे झाडांना सगळीकडं. आता इकडं लावलेली आहे त्यांनी नळी. अरे काय वारं हे, माझे सगळे पापड वाळत घातले ते सगळे चालले उडत उडत. अरे देवा, सकाळचा चमचा राहिला इथं, भांडे काही राहिले हे असावं लागेल. हे आता ठेवते आता सगळं. म्हटलं देवा आता पुन्हा भाऊ आला ना, पुन्हा भाऊ आला का आता तर सचिन त्यांना याच्यातले देते काही पापड, मग बघू बनवायचे का नाही. काय करू मी यावेळेस तळलेच नाही जास्त आणि सोनू आला नाही त्याच्यामुळं, नाही तर मग तेव्हाही त्याला तळले असते. आणि मग कसलं काय राहून झालं आणि विसरले मी साचीला ते आवळ्या कँडी आणि आवळा सुपारी द्यायची राहून गेले. आता हे मी घेते भरून. अजून कडक म्हटलं ऊन द्यावं चांगलं, तसं दीपावली दिलं होतं पण छान तसं ऊन भेटलेलं आहे त्याला. हे कुरकुरे बनवले होते भगरीचे, हे राहिले थोडेफार. आता बघू आता बनवायचे का काय काय करायचे बघू आता. आणि हे वडे तर एकदाही भाजी झाली नाही माझी, एकदा दोनदाच झाली असं. आणि आता उन्हाळ्यामध्ये होईल आता ही. आणि ही पण अशी भाजीमध्येच करणार आहे मी. आपण जसा कुरड्याचा भुगा कसा भिजून ती भाजी बनवतो अगदी त्या पद्धतीने आता हे बटाट्याचा किस आहे ना संपवणार आहे मी. मग तशीच भाजी बनवत जाईन, उन्हाळ्यामध्ये उपयोगाला येईन ही. बाजारात भाज्या नसतात ना, कमी प्रमाणात येतात ना, त्यामुळं. कोण पाहुणे आलं गड्या? आशू आली. काय म्हणते आशू?
निवांत, तुमचं काय चालू आहे?
काय बाई आशू लय लग्नात फिरतीये, आशू लय लग्न अटेंड करून राहिली आहे म्हटलं.
मग काय तर लोकांच्या करते का?
हा, जावई बापू आले. अरे वा वा वा.
लाजले जावई बापू.
मग काय म्हणते?
निवांत. तुमचं काय चाललंय?
काय नाही, आपले पापडं बिपडं वाळत घालायचे, किचन क्लिनिंग चालू आहे.
साची ग्रुप चांगला चालू आहे तुझा.
हा, साची मेकअप ना चांगलं चालू आहे.
आहे का नाही?
<laughs> ग्रुप.
हाताने केक घातलं.
हा, साची मेकअप चांगला आहे. हिच्याशी कॉन्टॅक्ट करा, खूप लांब लांब फिरते बरं.
हा, पार्लरसाठी कॉन्टॅक्ट करा.
मुंबई तिकडं सगळे तिला खूप म्हणजे काय म्हणतात, पार्लरसाठी मेकअपसाठी बोलवतात.
मेकअप करायला.
तर हिच्याशी कॉन्टॅक्ट करा इंस्टाग्रामवर.
नक्की नक्की. Instagram, WhatsApp.
सांग ID.
Sachi makeup universe.
हां, कधी आले कुंभारीला? कधी आले तुम्ही?
मी काल आलो.
हां हा का? काय उठली?
ती लाजली.
लाजली नाही का बरं लाजती?
लाजली ती. लाजली, अशीच लाजली.
तिथं झोपा नाही
तोंड
तमाशा का
दोन झाड
सुजलंय तिचं.
विकनेस आलाय का?
हा हा,
विकनेस आलाय का?
दोन झालेलं नसेल काय
कसं काय?
ऍसिडिटी वाढली
हा?
टेन्शन बिन्शन घेता काय?
झालेलं नसेल काय नसेल.
काय टेन्शन घेते?
टेन्शन नाही
हीट वाढलंय, हीट.
हीट वाढले शरीर.
बेकार लावून झोपा,
पाणी पाणी पेत जाई जास्त.
पंखा लावून द्या.
हा, लागलं प्यायला.
पाणी जास्त प्यायचं.
पाणी जास्त प्यायचं.
आम्ल वाढलं, आमवात झालाय वाटतं जास्त.
ॲसिडिटी का?
असं पोटात गडगड गडगड.
नाही ग, नाही नाही, तिचं अंग पण दुखतंय ना.
इथं दुखत बाय.
उष्णता.
हम्म.
मग काय डॉक्टर जाणार आहे आज?
हा,
जाऊन येते ना आता दवाखान्यात.
जाणार आहे का आता?
नाही पाहू आता.
छान दवाखान्यात जाऊन ये.
आता पाहा, यांची वाट पाहत बसले नाही का.
मी सांगितलं होतं सकाळीच जाऊन या म्हणून तुम्हाला.
हे काका निघत नाही का लवकर? स्वयंपाक करायचा, पहिलं जेवण लागत 11ला.
काय हो काका, खाऊन निघते मी. खाऊन निघते मी. दवाखान्यात न्यायला खाऊन निघते मी.
का बरं कोंडून घेतलं का?
झोपले.
बाय बाई, आता दाजी झोपले जाऊन.
गाडीतच झोपले ते. प्यायचं दिवसभर.
काय टाकायचं त्याच्यात?
ORS टाकायचा.
वारेस.
ORS.
पिशवी ती बाहेर.
पिशवी भेटते, बट बॉक्स भेटतो, तो टाकून घ्यायचा. सरबत सारखं असतं, छान लागतं, टेस्ट लागतं त्याला. संत्र्याचं राहतं.
काय ते इथं भेटतं का नाही?
मग मेडिकलमध्ये भेटत असेल ना. काय?
मग मेडिकलमध्ये भेटत सगळीकडे.
हा मग तू संत्री आणायचे नाही तर मग.
वारेस पाणी.
ORS भेटत ना मेडिकल मध्ये, माझ्याकडे होत घरी.
संत्री मोसंबी
मग मोसंबी दिल्या तरी चाललं असतं ना.
ओरेस.
चालत, पण मग ते आंबट खात.
अक्का तुझे कोण लागतील ग हे आमचे जावाई तर तुझे
नात जावई.
नाच जावाई.
नाच जावाई, अक्काचे तर जावाईच लागतील.
नाच जावाई ना.
चालतं.
नाच जावाई.
नाच जावाई किती काळजी घेते बघ, किती तुला सल्ले देऊ राहिले सगळे.
ते सल्ले द्यायचे कामं चांगले करतात आमचे.
हा का?
त्यांचं कामच ते कंपनीमध्ये सल्ले द्यायचे.
अरे वा वा, छान छान.
तू तप तप कशाला करीत राहते?
माझ्या बायकोला जे सल्ले देतो ते ऐकत नाही ते, बाकी काही नाही.
कुठे तक करते
नाही ऐकत का?
काम मग आता कर.
मावशीची तब्येत जरा बरी वाटायला.
आणि अक्काची ना तब्येत मला आत्ता म्हणत होती तब्येत खराब झाली मला ये ना असं अंग हात दुखत आहे.
का म्हणलं तिला काल का परवाच म्हणलं, माहीत तब्येत उन्हाळ्यात असं फुगत आणि हिवाळ्यात पराशी बारीक होते.
म्हटलं अचानक कसं काय?
हा.
तिला उन्हाळा सुरू झाला का त्रास होतो, हिवाळा सुरू झाला का त्रास होतो, पावसाळा सुरू झाला का त्रास होतो.
मला होत.
दोन आता उन्हाळा
अहो काका,
मग ते
सुरू झाला ना तिला त्रास व्हायला लागला.
नाही नाही, प्रत्येक प्रत्येक ऋतूचं
वातावरणाचं.
हा, वातावरण बदललं.
राहतं ना, प्रत्येक ऋतूमध्ये राहतं ते तसं ते चेंजेस झाला का मग ते दुखणं वाढतं सगळ्यांचंच येते. काय लई घाई ग, थांबायचं ना.
काय करती, जायचंय परत नाशिकला वर्षी चालेल.
काय नुसते घाई घाईत येतं, घाई घाईत जाते.
मी कुठं म्हणले?
कुठे आणली का गाडी?
स्कूटी आणायला. चला, बाय बाय.
मी आता मुद्दाम आपटे.
आणि काय याच्यात काय?
उन्हाळ्याच्या सुट्टीत आहे.
ये ये, बाय बाय.
हा.
रजा काढून नाही आला.
माईचं लक्ष नाही, माईचं बोलणं चालू.
या एका दिवशी नाशिकला.
काय?
नाशिकला या.
ते काय म्हणते?
सासूला म्हणा.
काय?
नाशिकला.
सासूला म्हणा.
येऊ ना मावेला म्हणा.
दुसऱ्या सासूला म्हणा.
त्यांना माहिती आहे, त्यांना काय माहिती.
नाही, मग सांगायची गरज कशी
कोण येईल?
सोबत
असं?
मला you you
त्यांना काय यायचं एका दिवशी बस बस. आपल्या घरापर्यंत बस आहे आता.
you you. हो का?
चला, बाय बाय.
येईल.
ORS घेऊन या, ORS.
गावात काय का हो काका? हम्म, हम्म. सलाईन घे बरं का, सलाईन घे म्हटले ना तरी घे.
घे म्हटलं तर घ्यायचं.
हम्म. चला, आपला मका आता आहे ना तो चाललेला आहे आणि अजून बरंच राहिलेलं आहे वाटतं.